येत्या 22 जानेवारी रोजी श्री अयोध्या धाम येथे श्री राम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने नाशिक जिल्ह्यातील सर्व मटण, चिकन, मच्छी तसेच मद्यपान करण्यास बंदी करण्यात यावी, या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीचे नाशिक दक्षिण युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष वैभव रमेशराव कावळे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना दिले आहे. जिल्हा उपाध्यक्ष वैभव रमेशराव कावळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी वैभव रमेश कावळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक जिल्हा दक्षिण युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. मी आपणास विनंती करू इच्छितो, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री साहेब, राज्याचे गृहमंत्री साहेब, तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांना सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र रामलल्ला आपल्या मंदिरात विराजमान होत आहेत, तरी या पार्श्वभूमीवरती आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मद्यपान व्यवसाय, मांसाहारी दुकाने, सर्व काही कुठल्याही गोष्टी असतील किंवा जिल्ह्यातील शहर, ग्रामीण तसेच महाराष्ट्रात आपल्या शासनाने किंवा केंद्र शासनाने सर्वीकडून आपले आदेश निघाले पाहिजे की आपल्या देशामध्ये 500 वर्षानंतर रामलल्ला विराजमान होत आहेत. प्रभू रामचंद्रांच्या या 22 जानेवारीच्या महोत्सवाला आपल्या देशातील किंवा नाशिक जिल्ह्यातील मांसाहारी दुकाने, मद्यपान करणारे दुकाने हे पूर्णपणे बंद झाले पाहिजे, अशी माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. तरी आपण याच्याकडे तसेच माझी ही विनंती राज्याचे मुख्यमंत्री साहेब तसेच राज्याचे गृहमंत्री माननीय आमच्या भारतीय जनता पक्षाचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, तसेच नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर यांना सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण याच्यावरती एकदम काटेकोरपणे, एकदम पूर्ण तन मन धनाने आपण याच्याकडे लक्ष द्याल आणि ही गोष्ट अंमलबजावणी 22 जानेवारी रोजी आपण पूर्णपणे करणार.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.